साधारणपणे आपण मशीन स्टार्ट केल्याच्या नंतर डाय लावल्याच्या नंतर आतल्या एक त्या साईडला एक वायरचा बंडल आहे, त्या साईडची लिंक इकडे पुश करते. पुश केल्याच्या नंतर ह्या साईडची लिंक विविंग होते. विविंग झाल्याच्या नंतर एका टायमाला 2 कॉईल चालतात. याचा फायदा असा का एका टायमाला बाकीच्या मशीन एकच कॉईल चालते. एकच कॉईल चालते म्हणजे अर्ध प्रोडक्शन होतं. त्याच्यात पण आपल्या मशीनचा फायदा सर्व मोटर असल्यामुळे पॉवर कंजेक्शन होतं. आता ही सर्व मोटर आहे साधारणपणे 5 किलो वॅटची दिलेली आहे आपण, कॅपॅसिटी 5 किलो वॅटची आहे. किंवा 8 गेज किंवा किती पण हेवी असेल तर. त्याच्यानंतर विविंग झाल्याच्या नंतर इथं नकलिंग होतं. नकलिंग झाल्याच्या नंतर तिकडं बंडलचे रोल होतात. रोलच्या नंतर आपली एक टेक्नॉलॉजी आहे, आपण त्याला ऑटोमॅटिकली वजन पण होतं. वजन ऑटोमॅटिकली होतं. ऑटोमॅटिकली वजन झाल्याच्या नंतर बंडल पॅक करून तुम्ही गोडाऊनमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला त्याच्यात सॉफ्टवेअर आपण डेव्हलप केलेले वजन पण ऑटोमॅटिक कळतं तुम्हाला. त्याच्यानंतर तुमची मशीन चालू असल्याच्या नंतर चालू आहे नाही आहे ते पण डेव्हलप केलेलं आहे आपण. आता हे सर्व डाटा आपल्या मोबाईलवर आहे. लेंथ, लांबी किंवा तुम्हाला अजून काय बघायचं आहे कस्टमर कुठं पण बघू शकतो. कारण किंवा कशामुळं आज तारीख आहे 6, आत्ता टायमिंग काय आहे, आत्ता 6 तारीख 6:25 आणि साधारणपणे टायमिंग झाला आहे 4 वाजून 7 मिनिटे. आत्ता काय पोझिशनला आपल्या मशीन आहे ते आपल्याला कळन किंवा किती बंडल निघाले आहेत. आत्ता आपण जस्ट काउंटरवर जाऊ. काउंटरवर गेल्याच्या नंतर तुम्हाला कळन साधारणपणे मोबाईलवर पण कळतं तुम्हाला 15 बंडल झाले, सकाळपासून 15 बंडल झालेत आणि आत्ता काय काय रनिंगला मशीन आहे.
तर एक आकडा सांगू शकता तुम्ही त्या तुलनेत एखादा का इथपर्यंत आपण गेलेलो आहे?
साधारणपणे 3 CR पर्यंत होता.
म्हणजे वार्षिक 3 कोटीपर्यंत आपलं उत्पन्न आहे.
वार्षिक हा पर्यंत होतं.
नमस्कार मंडळी, मी yash kashid आपल्या लाडक्या आणि आवडत्या startup with yash kashid या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, सकाळचे 9 वाजलेत, खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावामध्ये राहणाऱ्या प्रकाश विटेकर यांच्या प्रकाश इंडस्ट्रीज या startup ला भेट देण्यासाठी. त्यांनी ITIचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काही दिवस नोकरी सुद्धा केली, परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचं काहीतरी startup करायची इच्छा होती. म्हणून त्यांनी मार्केटचा सर्वे केला आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या एरियामध्ये जाळीचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून त्यांनी मार्केटचा जो काही सर्वे केला त्या सर्वेनुसार स्वतःच्या तालुक्यातच जाळी बनवण्याची कंपनी सुरू केली. त्याचप्रमाणे जसे जसे त्यांनी त्या व्यवसायामध्ये ग्रीप घेतली, जसे जसे ते प्रगती करत गेले, त्यांनी जाळीच्या ॲडव्हान्स आणि हायटेक मशिनरी बनवायला सुद्धा सुरुवात केली आणि आज त्यांच्या या व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर 3 कोटीपर्यंत पोहोचलाय. तर त्यांचा हा व्यवसाय कशा प्रकारे चालतो, त्यांची संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग कशा प्रकारे होते, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर झालाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपल्या सोबत आहेत प्रकाश इंडस्ट्रीज या कंपनीचे सर्वेसर्वा. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. छान आहे.
तर सर, आपली जी ही कंपनी आहे, हा जो startup आहे प्रकाश इंडस्ट्रीज, याची एक सुरुवात कशी झाली किंवा तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
साधारणपणे एक 10 वर्षापूर्वी माझ्या आळेफाट्यावर फॅब्रिकेशन होते, प्रकाश फॅब्रिकेशन नावाने. तर मी फॅब्रिकेशन करता करता मला कळालं, मी कांदा बराकीची कामं घ्यायला लागलो. कांदा बराकीची कामं घेता घेता लोकांना जाळीची रिक्वायरमेंट आहे मार्केटमध्ये हे मला कळालं. कळाल्याच्या नंतर पहिले लोक पुण्यावरून जाळे आणायचे किंवा स्टीलवाले आणायचे. आणि मग मी काय केलं, एक छोटंसं मशीन घेतलं, एक मॅन्युअली मशीन घेतलं. मॅन्युअली मशीन घेतल्याच्या नंतर मी लोकांना, कस्टमरला जाळ्या द्यायला लागलो. ओतूर, बेल्हा, नारंगाव, परत अजून घारगाव ह्या साईडला जाळ्या द्यायला लागलो. तर मला त्या कस्टमर तिकडनं यायचे. कस्टमर आल्याच्या नंतर माझी रिक्वायरमेंट वाढली जाळीची. जाळीची रिक्वायरमेंट वाढल्याच्या नंतर मॅन्युअली मशीन होतं. मॅन्युअली मशीन असल्याच्या नंतर मी काय केलं, परत त्या मॅन्युअली मशीनचं परत फॅब्रिकेशन असल्यामुळं मी एक मशीन बनवलं, मॅन्युअली मशीन.
हां,
हा स्वतःच बनवलं.
तुम्ही स्वतःच बनवले ते?
त्याच्यानंतर ते पण मशीनची अजून परत रिक्वायरमेंट वाढली जाळीची. जाळीची वाढल्याच्या नंतर रिक्वायरमेंट, मग मी काय केलं, अजून एक मशीन केलं. एकच्या अशा 4 मशीन झाल्या माझ्या एक एक करून. तरी पण रिक्वायरमेंट वाढतच गेले. आणि मग मला मार्केटमध्ये दिल्ली ह्या साईडला बघितलं का लोकांकडं मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कमी करावं म्हणून ऑटोमॅटिक मशीन आहे, चायना मेड. चायना मेड. मग मी त्या मशीन बघितल्या. बघितल्याच्या नंतर त्याच्यातून मला संकल्पना आली, आपल्याकडं पण हे मशीन पाहिजे, त्याच्यातून मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाचन. मग मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कशी वाचन, सेल तर माझा सगळीकडे सेल होता माझ्या.
सगळीकडे होता.
हा सेलचा मला काही प्रॉब्लेम नव्हता.
हां
सेलचा असल्यामुळं मी काय केलं, एक मशीन मागवलं चायनावरनं. एक मशीन चायनावरनं ॲटोमॅटिकने मागवलं, सिंगल वायरचं. तर त्या मशीनला मागवल्याच्या नंतर मी ते मशीन चालवलं एक 2-3 महिने. त्याला भरपूर प्रॉब्लेम यायचे. कुठं इलेक्ट्रॉनिक जळतं, कुठं हे नट, आपल्या इकडं नट बोल्ट कसे 12 mmचे असतात, 12 mmचे तर ते 12.5 mm द्यायचे.
हां,
तर 13 mmच्या तर त्याचे मटेरियल पार्ट कुठं अवेलेबल नसायचे, तर ते पार्ट त्यांच्याकडूनच घ्यायला लागायचं. तर मी काय करायचं, एक एक पार्ट समजा बदलायला गेला, 3-5-6 महिन्यात भरपूर बदलायला आले. तर मला त्या मार्केटचा त्याचा पण अनुभव झाला. मग माझ्या डोक्यात आलं का आपण पण हे मशीन बनवावं. मग मी ते मशीन आम्ही बनवायला चालू केलं. त्याच्यानंतर माझे एक जोडीदार होते शिरूर नावऱ्याला, ते म्हणले आम्हाला एक धंदा करायचा आहे, बिझनेस करायचा आहे. म्हणलं मॅन्युअली मशीन घेऊन जा तुम्ही. घेऊन गेले ते मॅन्युअली मशीन आपल्याकडे एक बनवून दिलं त्यांना मॅन्युअली मशीन. मी एक मॅन्युअली मशीन गेले त्यांना पण, त्यांनी पण धंदा चालू केला. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात संकल्पना आली, आपण पण मशीन विकलं पाहिजे, आपण सक्सेस आहे मशीन विकण्यात.
म्हणजे आपण तर आपल्याला चालवता येते मशीन, बनवता येते, तर आपण का नाही मशीन विकलं पाहिजे? मग मशीन विकल्याच्या नंतर त्याचा रिझल्ट चांगला आला. मग मी चायनावरून मशीन आणलं होतं. मग ते मशीन डेव्हलप करायला घेतलंच होतं अगोदर.
ओके.
डेव्हलप करायला घेतल्याच्या नंतर मला खूप अडचणी आल्या. सुरुवातीला मटेरियल नाही भेटले, काय नाही. मग आमचे मामा पुण्याला असल्यामुळे, इंजिनियर असल्यामुळे ते मशीनची कामं वगैरे करायचे, मशीन बनवून द्यायचे कंपन्यांना. मग मी त्यांचे थोडे सहकार्य घेतलं, थोडंसं MIDCतल्या लोकांचं सहकार्य घेतलं. MIDC ती इलेक्ट्रिकल होते, थोडंसं हे केलं. मग ते मी मशीन बनवलं. मशीन बनवल्याच्या नंतर एक दोन मशीन मग मी बनवल्याच्या नंतर मशीन वापरून बघितलं 6 महिने. 6 महिने वापरलं मशीन, त्याचा रिझल्ट काय आहे, आपलं मशीन मार्केटमध्ये चालतंय का नाही किंवा ह्याला काही प्रॉब्लेम होतात का नाही, तर ठीक आहे का नाही तर मार्केटमध्ये नाव नको खराब व्हायला. मग 6 महिने मशीन वापरलं. 6 महिन्याच्या नंतर परत एक मशीन डेव्हलपला घेतलं. 6 महिन्याच्या एक नंतर डेव्हलपला घेतलं. एक मशीन विकायचं त्यावेळेस आमचे MIDCचे हे आले, आम्ही शेठ बेनके वगैरे, आमच्याकडे लक्ष असतं त्यांचं बारकाईने. परत आमचे सेक्रेटरी तुषार पडवळ म्हणून ते आले. त्यांनी बघितलं काय चाललंय, हा काय करतोय पोरगा, हा काय करतोय. ते म्हणले, हा तू हे मशीन बनवलं का? म्हणलं हा, हे मशीन मी बनवलं. पहिले तर त्यांना विश्वासच नाही हे मशीन बनवलं म्हणजे एवढ्या टेक्नॉलॉजीचं. मग ते म्हणले आपण असं असं करू, तुम्हाला ज्यावेळेस मशीन बनवायचं ना त्यावेळेस विकायचं त्यावेळेस आम्हाला सांग. बरं, मी म्हणलं सांगतो. आमचे एक कस्टमर होते नेवासाचे, अकोलकर म्हणून. मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, ते शेठ आले आमचे, अमित शेठ बेनके, चेअरमन औद्योगिक वसाहतीत, ते आले.
हां.
त्यांच्या हस्ते मी ते मशीन अकोलकर साहेबांना दिलं. अकोलकर साहेबांना दिल्याच्या नंतर मग ते त्या मशीनचा इफेक्ट एवढा झाला का 4 वर्षापूर्वी का आपल्या इथला माणूस चायनाच्या पेक्षा चांगल्या क्वालिटीचे मशीन बनवतो मार्केटमध्ये, असं कळालं सगळ्यांना, मशीन बनवतो. मग ते पेपरमध्ये छापून आलं. पेपरमध्ये छापून आल्याच्या नंतर मला पुरस्कार भेटला, उद्योजक पुरस्कार वगैरे, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भेटला. मग त्याच्यानंतर बाकीचे असे 2 ते पुरस्कार भेटले. त्याच्यानंतर मार्केटमध्ये कळालं का मग माझ्या मशीन सेल व्हायला लागल्या भरपूर प्रमाणावर. त्याच्यानंतर सिंगल वायर मशीन बनवलं होतं. त्याच्यानंतर मी एक एक डेव्हलपमेंट करता करता डबल वायर मशीन बनवलं.
आता डेव्हलप केलं.
हा डेव्हलप केलं स्वतःहून. डेव्हलप केल्याच्या नंतर फर्स्ट मॅन्युफॅक्चरिंग मशीन इंडियामध्ये डबल वायर, हा महाराष्ट्र, हा स्वतः, हा पूर्ण इंडियात.
म्हणजे महाराष्ट्रात हे आपण स्वतः म्हणजे पूर्ण इंडियात आपण पहिले मॅन्युफॅक्चर आहोत त्याचे.
आणि माझं तात्पर्य काय राहिलं, आपल्या लोकांना शिकवणं आणि मशीन कसं चालवायला शिकवणं हे पण तात्पर्य राहिलं. पहिलं म्हणजे नुसतं मशीन घेणं महत्त्वाचं नाही, ते चालवता येणं, रनिंग करणं, ह्या प्रोसेसिंग खूप अवघड असतात. आणि लोकांना ते समजवायचा, मी त्यांना ट्रेनिंग द्यायचा. कारण की मशीनवाले काय करतात, मशीन देतात, त्याच्यानंतर इन्स्टॉलेशनला येते नाही, शिकवती नाही, त्याच्यानंतर मग ते कस्टमरला त्रास होतो, त्यांचे महिना 2 महिने जातात त्याच्यात, महिना 2 महिने त्याच्यात ग्रिपिंग आहे ना वायाला जातात.
त्यामध्येच वाया जातात.
तर मी तसं नाही करीत. मी काय करतो, कस्टमरला 4 दिवस 5 दिवस प्रॉपरली ट्रेनिंग देतो, कस्टमरला बोलवतो, इथे या मशीन बघा, तुम्हाला कंचं चॉईस करायचं समजून सांगतो, तुमचं बजेट काय आहे, कसं हे करायचं, मग त्याप्रमाणे कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मशीन देतो.
मशीन सुद्धा आपण बनवून देतोय.
हा, आता बनवून देतो. त्याच्यानंतर भरपूर क्वालिटीच्या मशीन आहे, सिंगल वायर आहे, डबल वायर आहे, साध्या मोटरमध्ये, सर्व मोटरमध्ये. पण कस्टमर आजच्या काळात कसं धावतं युग आहे, लोकांना फास्ट प्रोडक्शन पाहिजे आणि जास्त सेल झाला पाहिजे, त्याच्यासाठी डबल वायरचं मशीन बेस्ट राहील असं कस्टमरला आम्ही करतो. त्याच्यानंतर कस्टमरला जर वाटतंय माझ्याकडे पैसे नाही, मला कुठेतरी चालू करायचंय, तर त्याला आम्ही सपोर्ट करतो. मग सिंगल वायर मशीनने आम्ही सिंगल वायरचं आमचं स्वतःचं प्रोग्रॅमिंग असल्यामुळं, सगळं असल्यामुळं सिंगल वायरला पण डबल वायर कन्व्हर्टिंग करून देतो. फक्त एक मोटर एक्स्ट्रा टाकून कन्वर्ट करून देतो.
ते आपण त्यामध्ये कन्वर्ट करून देतो.
हा, त्याच्यामुळे आमच्याकडे सिंगल वायरला पण कस्टमर आहे आणि डबल वायरला पण कस्टमर आहे.
ओके. म्हणजे आता मला दिसतंय की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तुमचा हा व्यवसाय आता डेव्हलप केला आहे.
हा, डेव्हलप आहे.
पण काय होतं, ज्यावेळेस आपण एखाद्या व्यवसायाची सुरुवात करतो किंवा startup करतो, सुरुवातीला त्याची माहिती मिळणं किंवा भांडवल उभं करणं यामध्ये खूप अडचणी येतात.
हम्म, हम्म, हम्म. हा, सुरुवातीला
मग सुरुवातीला तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागलं?
नाही, आम्ही आता सुरुवातीला मी आळे फाट्यावर होतो त्यावेळेस अडचणी यायच्या.
हां.
नंतर MIDCत आल्यामुळं त्याचा फायदा असा झाला का चार लोक सांगायला लागले असं मटेरियल नाही, असं करा, किंवा आमचे मित्र मित्र पण मदत करू लागले. आमचे मित्र एक चाकणला रोज अपडाऊन करतात, सचिन नलावडे म्हणून आहे धुलवडचे, तर ते टेक्निकली म्हणजे हार्डवेअरमध्ये थोडंसं आहे, लोखंडामध्ये त्यांना माहिती आहे, इथं नाही मटेरियल घ्यायचं, इथं पैसे वाचतील, हे वाचतील, अशा बऱ्याचशा लोकांनी सपोर्ट केला मला.
ओके. ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय सुरू केला, आता आपल्या मराठी माणसांचं किंवा मराठी पोरांचं कसं असतंय, अरे व्यवसाय सुरू करायचा आहे, पण ते बोलतात अरे भांडवल नाही किंवा आम्ही भांडवल कशा प्रकारे उभं करू, कॅपिटल कुठून आणायचं एवढं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग तुम्ही कसं काय भांडवल उभारणी केली त्यावेळेस?
आता मार्केटमध्ये कसं असतं, तुम्ही एखादं सुरुवात केली तर तुम्हाला सुरुवातीला कोण उधार देत नाही. तुम्ही 1-2 वेळा ट्रान्झॅक्शन त्यांचे चांगले केले तर तुम्हाला मार्केटमध्ये क्रेडिट मिळतं. तर सुरुवातीला तुम्हाला स्वतः कष्ट करायला लागेल, स्वतः हे करायला लागेल, कारण की कोणी पण बघणार तुम्ही सेल करता का, तुम्ही बराबर करता का, वेळच्या वेळी पेमेंट येतं का, या गोष्टी तुम्ही स्वतःहून तुम्हाला 4-2 महिने 5-6 महिने त्रास होणार तुम्हाला.
ओके.
पण हां.
नंतर तुम्हाला कंपन्या स्वतःहून येणार, या आमची वायर घेता का, या वायर चांगल्या क्वालिटीची आहे, मग आम्ही तुम्हाला एवढ्या दिवसाचं क्रेडिट देतो, असं करतो. एक तुम्हाला 5-6 महिन्याचा कालावधी लागतो. आता कस्टमरला माहिती नसतं कशी क्वालिटीची तार आहे, कशा क्वालिटीची हे आहे. कस्टमरला आपण वेळच्या वेळी ज्या दिवशी सांगितले त्याच्या दिवशी जाळी दिली पाहिजे. कस्टमर काय काय जण ऑर्डर घेतात, 8 दिवस जाळीच देत नाही. मग कस्टमरचं काय होतं, आणि ग्रामीण भागातली पोरं घेतात, मशीन घेतात, लाईटीचा प्रॉब्लेम असतो किंवा काय असतो, त्याला काय करायचं, सुरुवातीला त्रास होतो त्यांना. तर त्याच्यानंतर आता माझे भरपूर कस्टमर असे एक मशीन घेऊन गेले, त्यांचे 4-4 मशीन झाले.
ओके.
आणि असं काय नाही, काय टेक्निकली लय स्ट्रॉंग माणूस मशीन चालवतो असं काय नाही. माणसाची कष्ट करण्याची तयारी असेल तर तो माणूस मशीन चालवतो.
पण आता काय आलंय माहिती आहे का सर, मार्केटमध्ये का खूप सारे तरुण आता जाळीच्या मशीन्स घेतात, पण जाळीचा बिझनेस म्हणजे कुठेतरी बोलतात का आता जाळीचे धंदे अरे बंद पडायला लागलेत लोक बोलतात, किंवा जाळीचा बिझनेस काही इम्पॅक्ट झालाय, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हा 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 काय होतं, आता समजा तुम्ही एखाद्या ठिकाणावरून तुम्ही जस्ट नोकियाचा मोबाईल होता, तर समजा एखादं मॅन्युअली मशीन घेतले, तर तुम्ही मॅन्युअली मशीन घेतल्याच्या नंतर ॲटो कटिंग मशीन आलं, सेमी ॲटोमॅटिक आलं, सिंगल वायर मशीन आलं, आता डबल वायरचे आलं, तर ते तुम्ही डेव्हलप केलं पाहिजे.
हां.
नाहीतर नोकियाचा मोबाईलचे कसे मार्केट होतं पहिल्यांदा, मार्केट असल्यामुळे त्यांनी डेव्हलप नाही केल्यामुळे काय झालं, मार्केट सॅमसंगच्या मोबाईलने हे केलं, तर हा ग्रॅब केलं.
ओके. ग्रॅब केलं मार्केट. हां.
आणि तुम्ही काय करायला लागतं, ज्या प्रमाणावर मार्केट चाललंय त्या प्रमाणावर चालायला लागतं. मग आम्ही त्याच्यासाठीच आमच्या मशीनमध्ये डेव्हलपमेंट करतो, वेगवेगळे डेव्हलपमेंट करतो. किंवा वजन काटा ॲटोमॅटिकली दिलाय आपल्या आपल्या मशीनला आपण ॲडिशनल डबल वायरचे. समजा तुम्ही 300 किलो मटेरियल काढीत असाल, तिघं जण, दोघं जण, आणि मी जर एकटा जर 1.5 टन मटेरियल काढतोय, तर तुमचं 4 दिवसाचं काम मी एकटा करतोय.
हां. एकटा करतो.
हा, मग कस्टमर कोणच्याकडे जाणार, माझ्याकडेच कस्टमर येणार ना. तर जसं मार्केट हे होईल तसं तुम्हाला डेव्हलपमेंट करायला लागते, जास्त प्रोडक्शन निघतं.
म्हणजे कमी खर्चात जास्त प्रोडक्शन भेटतंय आपल्याला.
आणि ते लोक काय करतात, मार्केटमधून वायर आणताना लोकल ट्रेडर करून आणतात. आज मार्केटमध्ये डायरेक्ट रायपूरवरून वायर घेतली 10 टनाची तर आज 60 रुपये, 60 रुपयाने वायर, समजा तुम्हाला आज जुन्नरवरून तुम्हाला पुण्यातून 60 रुपयाने वायर आणायची, तर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन खर्च 2 रुपये लागेल. मग एक टनाला 2 रुपये ट्रान्सपोर्टेशन खर्च लागला तुम्हाला.
हं.
त्याच्यानंतर परत तुमचा वेळ, त्याच्यानंतर 1 रुपया त्यांची मार्जिन, तिथं 4 रुपये तुमचे किलोला वाढून जातात. 2 रुपये त्या ट्रान्सपोर्टेशन खर्च, 1 रुपया त्यांचं मार्जिन, परत 1 रुपया मार्जिन केल्याच्या नंतर परत प्लस तुमचा वेळ तुम्ही वायर आणायला गेल्याच्या नंतर 1 रुपया तो धरा, साधारणपणे तुमचे 4 रुपये प्लस जातात.
हां.
समजा आज मार्केटमध्ये 60 रुपये वायर आहे, 70 रुपये जाळी चालली, तर तुम्हाला 70 रुपये जाळी चालली, 70 ते 68 रुपये, आणि साधारणपणे तुम्हाला जर वायरच पडली 65-64 रुपये तर तुमचं मार्जिन कमी होतं. आणि त्यातल्या त्यात तुमचं मशीन मॅन्युअली मशीन असल्यावर लेबर कॉस्ट 3 रुपये येतं. ऑटोमॅटिक मशीन असल्यामुळे लेबर कॉस्ट कमी येतं. लेबर कॉस्ट म्हणजे आता साधारणपणे 60 रुपयाने वायर आली तुम्हाला, डायरेक्ट गाडी आली रायपूरवरून, तुम्ही खाली केली, त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट 2 रुपये पडले, हां, तर 5-6 रुपये तुम्हाला प्रॉफिट होतं.
प्रॉफिट होतो त्यामध्ये.
एक टनाला तुम्हाला 6-7 हजार रुपये मिळतात मिळतात कॉम्पिटिशनला पण.
मिळतात.
पण तुम्ही जर तेच 1 टन मटेरियल आणलं 10 टनाच्या ऐवजी आणि साध्या मशीनवर जर चालले, जमाना बदलले त्याच्या चालले, तर त्या मार्केटमध्ये तुम्ही टिकू शकत नाही.
सर, आता एखादा तरुण आहे ज्याला ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे किंवा जाळीचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्याने कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे किंवा त्याला सुरुवातीला भाग भांडवल किती लागेल?
आता एरिया वाईज आहे, तुमचा एरिया कांचा आहे, ग्रामीण भागात आहे का, तुम्हाला किती किती सेल करायचा आहे माल, त्याच्याप्रमाणे तुम्हाला मशीन घ्यायला लागते. साधारणपणे सेमी ऑटोमॅटिक मशीन घेतलं, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक मशीन घेतलं तर 5.5 लाख रुपयाला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याला सेमी ऑटोमॅटिकला भविष्यात तुमचा धंदा वाढला तर फुल्ली ऑटोमॅटिक करता येईल, डबल वायर करता येईल त्याच मशीनला. साधारणपणे 5.5 लाख रुपये ते आणि 7 लाख रुपये वायरला, म्हणजे साधारणपणे 12.5-13 लाख रुपये लागतात तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं शेड आहे का, त्याच्यानंतर लाईट आहे का, त्याच्यानंतर तुमची कष्ट करण्याची ताकद पाहिजे.
आणि त्यांनी सुरुवातीला मार्केटिंग कशा प्रकारे केली पाहिजे?
मार्केटिंग, आज मार्केटिंगचं खूप सोपं आहे, जाळी विकणं खूप सोपं आहे. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर जाळीला कोण नाही म्हणत नाही. कारण की काय झालं, मग स्टील मार्केटमध्ये साधारणपणे 50% लोखंड चालतं, 50% लोखंड चालतं, 20% पत्रा 30% पत्रा चालतो आणि 20% जाळ्या चालतात.
जाळी चालते.
हां, तर तुम्ही कंच्या पण हार्डवेअरवाल्याकडे गेले, स्टीलवाल्याकडे गेले तर जाळी ही चालते. आणि शेतकऱ्यांकडे कसे कंपाऊंडला किंवा शेततळ्याला, पोल्ट्रीला भरपूर प्रमाणावर जाळी चालते. तुम्ही जर लोकलमध्ये सेल केला तर तो पण आहे मार्केटमध्ये चांगला राहील.
सर, आता थोडंसं आपल्या फॅक्टरीकडे येऊयात, कंपनीकडे येऊयात. आता आपल्या कंपनीमध्ये तुम्ही आता फक्त मशिनरी बनवताय का जाळी सुद्धा बनवताय?
आम्ही जाळी पण बनवतो आणि मशिनरी पण बनवतो.
मग आता संपूर्ण लेबर किती आहे आणि डेली प्रोडक्शन किती निघते जाळीचं?
आमच्याकडे आता 10 लेबर आहे.
हा.
त्याच्यानंतर आमच्याकडे ऑपरेटर आहे, 2 ऑपरेटर आहे. आम्ही या मशीनची ट्रायल पण घेतो. आमच्या ट्रायलमध्ये पण आता मशीन एखादं आम्ही मशीन बनवलं तर आम्ही ट्रायल घेतो, मॅन्युफॅक्चरिंग काय फॉल्ट आहे का.
हा.
त्याच्यानंतर त्याच्यात आमच्या डेमोमध्ये ते 1-2 टन वायर निघते, हा प्रोडक्शन निघून जातं.
प्रोडक्शन निघून जातं. हा.
आणि रेग्युलर आमचे ओतूर मार्केट वगैरे, आळेफाटा मार्केट या साईडची जाळी चालते आमची. साधारणपणे आमचं 1 टनाचं डेली प्रोडक्शन.
ओके. मग आता ह्या ज्या काही ऍडव्हान्स एवढ्या हायटेक मशिनरी तुम्ही बनवल्यात, संपूर्ण आपल्या इथेच बनतात का?
पूर्ण इंडिया मेड आहे संपूर्णपणे पॅनल वगैरे. आणि आम्ही पॅनलचा पूर्ण डायग्राम देतो कस्टमरला सर्व्हिससाठी.
ओके.
जर काही जर फॉल्ट एखादी वायर समजा हे झाली तर त्यांचा डायग्रॅम दिलेला आहे, कंच्या याला कंचे लावलेले आहे, तिथं लिहून पण दिलेलं आहे कस्टमरला सगळं काय.
हां. ओके. मग हे काय जे काय मशिनरी बांधतात आपली एक मशिनरीची ती मॅन्युफॅक्चरिंगची जी काय प्रोसेस आहे ती कशा प्रकारे होते आपल्या कंपनीत?
पहिले आम्ही हे आणतो, लोखंड आणतो.
हां.
लोखंड आणल्याच्या नंतर फॅब्रिकेशन होतं आपल्या इथं. त्याच्यानंतर कलर स्प्रे होतो. त्याच्यानंतर आमच्या इकडं वायरिंग होतं. आणि आम्ही जे रॉ मटेरियल वापरतो ते स्क्रॅप रॉ मटेरियल वापरत नाही, आम्ही पूर्णपणे नवीन मटेरियल वापरतो. आणि हे जे शीट आहे, बाकीचे मशिनरीवाले 1.5 mmचं वापरतात, तर आम्ही हे 3 mmचं शीट वापरतो.
ओके. हां.
हे सगळे शीट वापरतो. आणि हे जे पाईप वगैरे ते सगळे हेवी मटेरियल वापरतो. बाकीचे मशीनवाले तिथं पाईप देतात, तिथं आम्ही रॉड देतो. आणि आपल्या मशीन हेवी आणि त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशनमध्ये पण काय होत नाही.
ओके. ओके. म्हणजे ते हलक्या दर्जाचं मटेरियल वापरतात, आम्ही चांगल्या दर्जाचं मटेरियल आपण वापरतोय.
हलक्या दर्जाचं मटेरियल, हा दर्जा.
सर, आतापर्यंत आपण किती ग्राहकांना मशिनरी दिल्यात आणि कुठं कुठं दिल्यात त्या?
साधारणपणे आम्ही सुरुवातीला मॅन्युअली मशीन विकत होतो. मॅन्युअली मशीन विक्री साधारणपणे आमच्या 500 प्लस आहे, 500 प्लस. आणि नंतर आम्ही ॲटो कटिंग बनवलं, सेमी ॲटोमॅटिक बनवलं, सिंगल वायर बनवलं, आता डबल वायर बनवलं. आणि आमचे साधारणपणे आत्ता Philippines, Nepal, Bangladesh, South Africa बाहेर आहे आणि जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत इंडियात मशीन आम्ही दिल्या.
ओके. म्हणजे भारतातच नाही तर भारताच्या बाहेर पण आपण पाठवतोय आता.
हा, भारताच्या बाहेर पण दिल्यात. हा, पाठवतात.
म्हणजे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे बिझनेस डेव्हलप केला, एवढ्या चांगल्या प्रकारे आज तुम्ही मशीनचा सेल करताय. मग खरंच या व्यवसायाला स्कोप आहे का, भविष्य आहे का? आहे तर ते कसं आहे आता?
कसं असतं, काळानुसार बदल करायला लागतो.
हां.
काळानुसार बदल केला तरच माणूस टिकतो. आणि प्रोडक्शन कॉस्ट सगळं नियोजन आणि याला भविष्य. आणि ही जाळी आहे, हे आज नेल्यानंतर 5-6 वर्षांनी परत दुसरं काम निघतं. जाळीच्या प्रत्येक प्रत्येक म्हणजे 1 इंची पोलेट्रीची किंवा बराकीची या प्रमाणावर जाळ्या सेल होतातच. तुम्ही सेलचं फक्त तुमच्याकडं विश्वास पाहिजे, तुम्हाला विश्वास पाहिजे का आम्ही हे करू शकतो आणि तुम्ही देऊ शकता. तुम्ही जेवढे मार्केटमध्ये सप्लाय करशाल तेवढा कमीच पडतो.
आता कसं आहे, प्रत्येकाला म्हणजे तुम्ही आज एवढ्या चांगल्या प्रकारे बिझनेस करताय, मशिनरी डेव्हलप करताय, तुम्ही मार्केटमध्ये आहात, तुमचं एक नाव आहे, पण प्रत्येकाला काय ऐकायचं असतं का त्या व्यवसायाचा टर्नओव्हर किती आहे, तर आपला इयरली टर्नओव्हर किती आहे केलेलं आहे?
हम्म. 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 साधारणपणे 3 CR पर्यंत होतं.
म्हणजे वार्षिक 3 कोटीपर्यंत आपलं उत्पन्न आहे.
वार्षिक हा पर्यंत होतं. हा.
मग आता तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे तुमचा बिझनेस केलाय, तुम्ही पण म्हणजे शून्यातूनच तुम्ही विश्व निर्मिती केलाय, असं नाही का तुम्ही ऍक्च्युली श्रीमंत होते.
हा. हा विषय हा. हा, नाही.
तर तुम्ही जे काही तरुण पोरं आहे त्यांना काय सल्ला देणार?
काय नाही, जिद्द आणि जिद्द आपल्याला करण्याची तयारी असेल, ग्राउंड लेवलवर काम करायची तयारी असेल तर 100% या धंद्यात यशस्वी होतो. आमच्या भरपूर कस्टमर असे काय आता संगमनेरला दिलेत, त्यांचे व्हिडिओ त्यांचा युट्यूबवर पण आहे. ते बाबा धंदा करतात, साधारणपणे 100 टन महिन्याला माल काढतात. त्यांच्याकडे आमच्या 3 मशीन आहे. आता मलठणला मशीन आहे आमच्या, 3 मशीन आहे. एक लेडीज ऑपरेटिंग करते तिन्ही पण मशीन त्यांच्या मुलांचं, ते पण एक 75 टनापर्यंत करतात, 75 टनापर्यंत. तुम्ही एक 5 वर्षापूर्वी व्हिडिओ घेतला होता वायाळांचा, हा वायाळांचा घेतला होता.
वाळांचा.
त्या व्हिडिओ बघितला तुम्ही बघा, साधारणपणे तेव्हा त्या व्हिडिओला किती जणांनी तुम्हाला प्रतिसाद दिला किंवा कसं केले, का का चालू केले, कसे चालू केले. म्हणजे हे मशीन कोणी पण चालू शकतं, लेडीज पण चालू शकतो किंवा काय चालू शकतो. आणि आपण रिमोट कंट्रोल दिलेलं आहे मशीनला, रिमोट कंट्रोल वायर गुंतली किंवा काय झालं तरी बंद पडतं.
तर मंडळी, सरांचा जो काही व्यवसाय आहे तुम्ही आता पाहिलाय, व्हिडिओ कसा झालाय ते पण मला सांगा. आणि खूप सिंपल पद्धतीमध्ये मी तुम्हाला हा त्यांचा startup दाखवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.